जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ह्या दोन हजार पंचवीस मध्ये कापूस पिकाची लागवड करायची, एकरी रेकॉर्ड ब्रेक दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवायचं असल्यास या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाच्या टॉप पाच महत्वाच्या व्हरायट्या, बियाणं याची माहिती घेऊन आलेलो आहे. मागील वर्षी आपण कापूस पिकाच्या ज्या ज्या व्हिडिओ बनवल्या ना, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना शंभर टक्के फायदा झाला आणि त्यांचं देखील रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळालं आपण सांगितलेल्या योग्य व्हरायट्या बियाण्यांमुळे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या टॉप पाच महत्वाच्या व्हरायट्या बियाणं सांगतोय ना, यांची संपूर्ण माहिती टप्प्या टप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. ह्या कापसाच्या टॉप पाच बियाण्याची कालावधी, व्हरायटीचं एकरी उत्पादन, बोंडाचं वजन, जमिनीची निवड कशा पद्धतीने असणार आहे ही संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर तुम्ही आजच नवीन असाल ना, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कापूस पिकाची लागवड करायची आहे ना, आपली माहिती, आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. त्याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल तीन लाख चाळीस हजार शेतकरी बांधव जोडले गेले आहे. इथून मागे ज्या व्हिडिओ बनवल्या शेतकऱ्यांचा विश्वास म्हणूनच सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून त्यांचा देखील जास्त फायदा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता जाणून घेऊया दोन हजार पंचवीस मध्ये कापसाच्या टॉप पाच महत्वाच्या व्हरायट्या बियाणं कॉटन सीड्स आहे तरी कोणते. तर पहिलं महत्वाचं तुम्हाला कापसाचं बियाणं सांगायचं झालं तर ते म्हणजे कबड्डी. हो शेतकरी मित्रांनो, तुलसी सीड्सचं कबड्डी कापूस बियाणं. हो शेतकरी मित्रांनो, आता या कबड्डी कापूस बियाण्याची जबरदस्त महत्वाची माहिती सांगायला सुरुवात करायच्या आधी याचं लक्षात घ्या, बोंडाचं वजन. या तुलसी सीडच्या कापूस बियाण्याचं बोंडाचं वजन सांगायचं झालं तर सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे. लवकर येणारा जबरदस्त वाण. विशेष म्हणजे कबड्डी कापूस बियाणं आत्ताच बुकिंग करून ठेवा, कारण याला मागणी जास्त प्रमाणे आणि बियाणं शॉर्टेज जास्त प्रमाणे राहतं. कारण याची खासियत कबड्डी तुलसी सीडच्या कापूस बियाणं सांगायचं झालं नव्वद टक्क्याच्या पुढं पाच पाकडी बोंडे बघायला मिळतात. रसशोषक किडींचा अतिशय कमी प्रमाणात प्रादुर्भाव या व्हरायटीला बघायला मिळतो. आणि या व्हरायटीची लागवड करतेवेळी आपल्याला योग्य अंतर किती ठेवायचं आहे तर तीन ते चार फूट दोन बेडमधील अंतर आणि दोन झाडांमधील अंतर आपल्याला दीड ते दोन फूट हे ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तीन बाय दीड किंवा तीन बाय दोन, चार बाय दीड किंवा चार बाय दोन फूट अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि रेकॉर्ड ब्रेक एकरी दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन निश्चित स्वरूपात मिळवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याला कापसाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी दुसरी महत्वाची व्हरायटी कापसाचं बियाणं म्हणजे देहात कंपनीचं मॅक्स कॉट. व शेतकरी मित्रांनो, या मॅक्स कॉट व्हरायटीची आपल्याला लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक एकरी दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवायचं आहे. आता हे मॅक्स कॉट व्हरायटीचं संपूर्ण माहिती सांगतोय कशी असणार आहे. तर सुरुवातीला येतंय बोंडाचं वजन पाच ते साडेपाच ते सहा ग्रॅम एका बोंडाचं वजन. फळ फांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या बघायला मिळतात. टप्पूर असं बोंड असल्यामुळं वेचणीस असा सोप्पा असा देहात कंपनीचा मॅक्स कॉट हा cotton one cotton seeds variety. आता याचा कालावधी तुम्हाला सांगायचं झालं एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसाचा. आणि विशेष म्हणजे देहात कंपनीच्या मॅक्सकॉट व्हरायटीचं तुम्हाला महत्व सांगायचं झालं तर लवकर येणारा असा हा जबरदस्त वाण, त्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या देखील व्हरायटीची लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवून देणारं जे तिसरं महत्वाचं कापसाचं वाण बियाणं म्हणजे राशी सीडचं राशी सहाशे एकोणसाठ. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची माहिती जाणून घेऊया आपण. तर मोठं बोंड, चांगलं ॲव्हरेज, सहा ते सात ग्रॅम पर्यंत एका बोंडाचं वजन, मध्यम काळी जमीन आणि पाण्याची जास्त गरज लागणारी ही व्हरायटी आहे. याच्या लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं चार बाय दीड याप्रमाणे आपण लागवड करू शकतो आणि लवकर येणारी जबरदस्त ही व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवून देणारी कापसाची चौथी महत्वाची व्हरायटी बियाणं कापसाचं वाण म्हणजे अजित सीडचं अजित एकशे पंचावन्न. व शेतकरी मित्रांनो, आता या अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न व्हरायटीची माहिती, कापूस बियाण्याची माहिती सांगतोय. तर ती म्हणजे लवकर येणारा वाण, पाण्याचा ताण सहन असणारा वाण. आता याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसाचा. बोंडाचं वजन सांगायचं झालं तर पाच ते साडेपाच ग्रॅम याप्रमाणे बघायला मिळतं. रसशोषक किडींचा अतिशय कमी प्रमाणात प्रादुर्भाव असणारा ही जबरदस्त व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये नेमकी कोणत्या कापसाच्या व्हरायटीची बियाण्याची लागवड करावी, तर पाचवं महत्वाचं बियाणं वाण तर ते म्हणजे प्रभात सीडचं प्रभात सुपर कॉट. व शेतकरी मित्रांनो, या सुपर कॉट व्हरायटीची माहिती कशी आहे तर ती जाणून घेऊया. बोंडाचं वजन सांगतोय सुरुवातीला साडेपाच ते सहा ग्रॅम यापर्यंत या बोंडाचं वजन आहे. बागायतीसाठी उत्तम असा वाण, वेचणी सोपा आणि लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तर चार बाय दीड याप्रमाणे ठेवायचं आहे. याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला आता तर दीडशे ते एकशे सत्तर दिवस म्हणजे एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवसामध्ये हे वेचणीस येणारा हा जबरदस्त असा वाण आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात याची लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये नेमकी कोणत्या कापसाच्या बियाण्याची व्हरायटीची लागवड करावी, तर पुढचं महत्वाचं बियाणं म्हणजे युएस ॲग्रीसीडचं युएस सत्तर सदुसष्ट या वाणाची बियाण्याची आपल्याला लागवड करायची आहे. आता ह्या व्हरायटीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. लवकर येणारा असा जबरदस्त वाण, एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये वेचणीस याचा कालावधी आहे. या युएस ॲग्रीसीडच्या सत्तर सदुसष्ट व्हरायटीची वाणाचे खास वैशिष्ट्य सांगायचं झालं, याची लागवड आपण तीन बाय दीड, चार बाय दीड किंवा चार बाय दोन किंवा तीन बाय दोन याप्रमाणे करू शकतो. लवकर वेचणीस येणारा असा जबरदस्त वाण एकशे चाळीस ते एकशे सत्तर दिवसामध्ये वेचणीस येणारा हा जबरदस्त असा वाण. त्यामुळे निश्चित स्वरूपात या दोन हजार पंचवीस मध्ये या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणत्या व्हरायटीची कापसाच्या बियाण्याची लागवड करावी आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन काढावं, तर पुढचं शेवटचं महत्वाचं बियाणं वाण व्हरायटी म्हणजे मैकोची धनदेव प्लस. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीला आपल्याला विसरून चालणार नाही. या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. धनदेव प्लस व्हरायटीची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर लवकर येणारा असा वाण, वेचणी जबरदस्त, बोंडाचं वजन सांगायचं झालं तर टप्पोरो बोंड सहा ते सात ग्रॅम पर्यंत बोंडाचं वजन, जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन, लागवडीचं अंतर चार बाय दोन, चार बाय दीड याप्रमाणे. आणि विशेष म्हणजे याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवसामध्ये वेचणीस येणारा हा जबरदस्त असा मैकोचा धनदेव प्लस हा वाण. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक कापसाचं उत्पादन काढायचंय, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन काढायचं असल्यास ह्या जवळपास मी पाच ते सात महत्वाच्या व्हरायट्या बियाण्याची माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या चॅनलवर कापसाचे टॉप दहा महत्वाचे वाण ज्या मागच्या वर्षी ज्यांनी धुमाकूळ घालून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन शेतकऱ्यांना मिळवलंय याची माहिती येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुमच्या समोर नक्कीच घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण या वर्षी कापूस पिकाची लागवड करायची आहे, मिनिमम दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन काढायचं आहे, बाजारभाव देखील जबरदस्त मिळवायचा असल्यास ह्या महत्वाच्या व्हरायट्यांची निवड करणं आपल्याला तितकंच महत्वाचं ठरतं. आणि जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर आजच नवीन असाल, ही व्हिडिओ पाहत असाल, आपल्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओ ज्या ज्या शेतकऱ्यांनी पाहिल्यात ना ते देखील खाली कमेंट्स नक्की करणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला देखील नवीन शेतकऱ्यांना फायदा जास्त प्रमाणे होणार आहे. कारण मागील वर्षी आपण कापूस पिकाच्या ज्या ज्या व्हिडिओ बनवलेला शेतकऱ्यांना शंभर टक्के फायदा झाला आणि शेतकऱ्यांचं रेकॉर्ड ब्रेक कापूस पिकातून उत्पादन निघालेलं आहे. त्यामुळं तुम्ही आजच ही व्हिडिओ पाहत आहात ना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. दोन हजार पंचवीस मध्ये कापूस पिकाची लागवड करायची असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण आपल्या चॅनलवर टोटल तीन लाख चाळीस हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे आणि संपूर्ण शेतकरी बांधव आपले ही व्हिडिओ पाहत असल्यामुळे त्यांना जबरदस्त फायदा होतो. कमी खर्चामध्ये त्या शेतकऱ्यांचं भरघोस उत्पादन वाढलेलं निश्चित स्वरूपात दिसून येतंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.